हॅलो सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. Mi Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मकर संक्रांत 2024 या सणाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत साजरा होणारा नवीन वर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजे मकर संक्रांती. तर यावर्षी मकर संक्रांती नेमकी कोणत्या तारखेला आहे, तिथी काय आहे, महत्त्व काय आहे किंवा मकर संक्रांतीनं कोणतं वस्त्र परिधान केलं आहे, या काळामध्ये कुठलं दान करायचं आहे, या संक्रांतीमध्ये कुठली कामं आपल्याला वर्ज्य करायची आहे, संक्रांतीचं फळ काय आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 2024 या वर्षामध्ये मकर संक्रांती ही 15 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. गेल्या 2 वर्षांपासून मकर संक्रांतीचा हा सण हा 15 जानेवारीलाच साजरा होत आहे. मकर संक्रांतीच्या शुभ काळात स्नान करणं अत्यंत शुभ मानलं गेले. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ हा 10 तास 31 मिनिटांचा असणार आहे. तर या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून काही विशिष्ट गोष्टींचं आपल्याला दान करायचं असतं. तर आता थोडक्यात आपण पाहूया की संक्रांतीचं फळ काय. तर संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतात आणि Sankranti जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होतं. तर या पर्वकाळात आपल्याला दान कोणतं करायचं, तर संक्रांतीत तुम्ही नवीन भांडं, गाईला घास, अन्नदान करू शकता. तिळाचं पात्र, गूळ, तीळ, सोनं, भूमी, त्याच पद्धतीनं गाय, वस्त्र, घोडा इत्यादी गोष्टींचं दान करू शकता. संक्रांतीमध्ये कोणती कामं करायची नाही आहेत, तर संक्रांतीमध्ये दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष किंवा गवत तोडणं, गाई म्हशींची धार काढणं इत्यादी कामं हे करायची नाही आहेत. तर आपण आता या संक्रांतीचं वाहन कोणतं आहे ते पाहूया. तर सूर्याचं मकर संक्रमण विष्ठीकरणावर होत असल्यानं यावेळेस संक्रांतीचं वाहन हे घोडा असून उपवाहन हे सिंह आहे आणि तिनं काळं वस्त्र परिधान केलेलं असून हातामध्ये भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, वयानं वृद्ध असून Sankranti बसलेली आहे आणि वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे आणि ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ तिनं सोनं धारण केलेलं आहे. वार नाव तिचं घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त हे 15 आहे आणि ही Sankranti उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे आणि नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. तर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सूर्यदेवतेला जळ अर्पण करायचं आहे, म्हणजेच पाणी अर्पण करायचं आहे. ओंजळीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं तीळ घेऊन हे वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवतेची पूजा करू शकता. पूजेच्या वेळी तुम्ही सूर्य चालिसेचं पठणसुद्धा करू शकता. जीवनामध्ये आपल्याला सुख, शांती आणि ऐश्वर मिळावं म्हणून सूर्यदेवाची प्रार्थना करा. पूजा झाल्यानंतर दान केलेलं तुम्हाला विशेष पुण्य असं प्राप्त होतं. मकर संक्रांती हे दीर्घ सूर्यप्रकाशानं भरलेल्या दिवसांचं आगमन आपल्याला दर्शवते आणि जे पिकांसाठी सुद्धा आवश्यक आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळं या शेतीच्या दृष्टिकोनातून या सणाला अत्यंत महत्त्व प्राप्त आहे. देशभरामध्ये विविध प्रकारे, विविध परंपरासह, विविध आपल्या परंपरेनुसार किंवा विशिष्ट अशा गोष्टी करून वेगवेगळ्या नावांनी हा सण हा साजरा केला जातो आणि हा सण हिवाळा संपल्याची आणि कापणीच्या हंगामाची सुरुवात झाल्याचं दर्शवतो. Sankranti च्या आदल्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जातो. तर भोगी या विषयावर एक सेपरेट व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला तरी शेअर करायला अजिबात विसरू नका.